दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बॅरिस्टर अंतुले साहेब यांचा मतदारसंघ अबाधित राखण्यासाठी, त्याचबरोबर त्यांचा वारसा निरंतर ठेवण्यासाठी अनंत गीते साहेब निवडणुकीत उभे राहिल्याचं प्रतिपादन काँग्रेसचे माजी श्रीवर्धन तालुका अध्यक्ष तथा निष्ठावंत कार्यकर्ते विजय तोडणकर यांनी केलंय. शुक्रवार दिनांक 3 मे रोजी माणगाव शहरातील कुणबी भवन येथे इंडिया आघाडीच्या रायगड रत्नागिरी लोकसभा निवडणुकीचे लोकप्रिय उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराकरता आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत तळा काँग्रेसचे अध्यक्ष शरद भोसळे आणि माणगाव तालुका काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष निसार फिरफिरे उपस्थित होते. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अनंत गीते यांना निवडून देण्यासाठी भरघोस मतदान करण्याचं आवाहन केलं.
इंडिया आघाडीतला काँग्रेस हा एक मुख्य पक्ष आहे आणि 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीकडून शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे अनंतजी गीते साहेब जे उभे राहिलेले आहेत. अनंतजी गीते साहेब अशी व्यक्ती आहे की अतिशय कार्यकुशल, त्याच्या नंतर आपल्या इतक्या राजकीय कारकिर्दीवर सदा भ्रष्टाचाराचा सदा डाग न घेणारे उमेदवार. काँग्रेस पक्ष एवढ्याच विचाराने झपाटलेले आहे की ज्या बॅरिस्टर अंतुले साहेबांचा मतदारसंघ आहे त्यांनी ज्या पारदर्शकतेने, ज्या निष्ठेने आणि ज्या कर्तव्यदक्षतेने रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे त्यांचा वारसा चालवण्यासाठी आज गीते साहेब उभे राहिलेले आहेत. गीते साहेब हे इंडिया आघाडीचे अतिशय मुख्य उमेदवार आहेत. इथून निवडून जाऊन राहुल गांधी हे देशाचे पंतप्रधान व्हावेत यासाठी गीते साहेब निवडून येणार आहेत आणि काँग्रेस कार्यकर्ता ह्याच विचाराने झपाटलेले आहेत की गीते साहेब हे आपल्या पक्षाचेच उमेदवार आहेत असं समजून प्रत्येक काँग्रेस कार्यकर्ता हा आपल्या गावागावात घराघरात जाऊन गीते साहेबांचा प्रचार करत आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा आम्हाला असाच संदेश दिलेला आहे की आपला उमेदवार हा कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून यायला पाहिजे आणि काँग्रेस कार्यकर्त्याच नाही तर इंडिया आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांना पूर्णपणे शाश्वती आहे की या 32 रायगड लोकसभा मतदारसंघातून गीते साहेब हे कमीत कमी 1.5 ते 2 लाख मतांनी निवडून निश्चितपणे येणार आहे.
lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.